छत्रपती संभाजीनगर शहरात एसटी कर्मचाऱ्यांचे चक्काजाम आंदोलन सुरू आहे. तर चालक आणि वाहकाला पोलिसांचा मुलगा असल्याचं सांगत मारहाण केल्यामुळे चालक आणि वाहक आक्रमक झाले आहेत. चालक आणि वाहकांचे काम बंद आंदोलन सध्या सुरू आहे. तर संबंधितांवर गुन्हा दाखल होईपर्यंत काम बंद आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशाराही एसटी कर्मचाऱ्यांनी यावेळी दिलाय.
आज जाफराबाद पुणे ही बस मध्यवर्ती बस स्थानकातून निघाली आणि बाहेर जाताना कुठं कारवाल्याला त्याचा अडथळा निर्माण झालेला आहे आणि त्या अडथळा निर्माण झाला ह्योच कारण पुढं ठेवून त्याने बसला गाडी आडवी लावली आणि चालक वाहकाला एकदम अमानुषपणे बेदम मारहाण करत बसस्थानकापर्यंत घसरत आणलेलं त्यांनी आणि त्याकडून ते मशीन त्यांचा मोबाईल असेल हिसकून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मी पोलीस आहे, माझे काय करायचं वाकडं कोणी करणार नाही अशी भाषा वापरत होता. त्यामुळे त्याच्यावर FIR दाखल झाला पाहिजे अशी सर्व कर्मचाऱ्याची आमची भूमिका आहे. त्यामुळे आम्ही बसस्थानकामध्ये गाड्या जागेवर उभ्या केलेल्या आहेत.
किती वेळ आता तुम्ही हे चक्काजाम,
एक 20 ते 25 मिनटं झालेले आहेत, सगळ्या गाड्या जागेवर ठप्प उभ्या आहेत.
आता कधीपर्यंत हे ठप्प राहणार?
जोपर्यंत त्याच्यावर FIR दाखल होत नाही, त्याला अटक करत नाही, तोपर्यंत गाड्या इथून हलणार नाही असं सर्व कर्मचाऱ्यांचं मत झालेलं आहे. सर्व कर्मचारी आम्ही एकत्र झालेलो आहोत.
कामगार एकजुटीचा सुट्ट्यांचे दिवस सुरू आहेत, भाऊबीज वगैरे पण झाली आहे, त्यामुळे प्रवाशांचे हाल होऊ शकतात या सगळ्या गोष्टी.
प्रवाशांची सेवाच आम्ही करतोय, प्रवासी आमच्या सोबत आहे. प्रवाशांची गैरसोय होत असेल त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, परंतु प्रवासीसुद्धा आमच्यासोबत आहे, प्रवाशांनीसुद्धा त्यांना आम्हाला मदत केलेली आहे, त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी सुद्धा प्रवाशांची मागणी आहे.
मग तक्रार द्यायला तुम्ही गेलेत का?
चालक वाहक गेले तक्रार द्यायला, आता जस्ट गेलेत ते.
आणि वरिष्ठांकडून काही कारवाई करण्याचा आदेश?
वरिष्ठां अजून काही कुठल्याही प्रकारे कारवाई झालेली नाही. त्यांचा आदेश आला की आम्ही आमच्या गाड्या मार्गस्थ करू.
धुळे जिल्ह्यातील शिरपूर विधानसभा मतदारसंघामधून सलग चौथ्यांदा उमेदवारी मिळालेले भाजप महायुतीचे उमेदवार काशीराम पावरा यांच्या प्रचारार्थ आज शिरपूर येथे माजी केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनी जाहीर सभा घेतली आहे. तर यावेळी स्मृती इराणी यांनी सांगितलंय की अमरीश भाई पटेल यांच्या सहवासातून आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या आशीर्वादाने शिरपूरमध्ये पुन्हा कमळ फुलेल आणि काशीराम पावरा पुन्हा आमदार म्हणून निवडून येतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
मोदी जी जा रहे हैं हर जगह पे, एक नारा सेट हो रहा है वहाँ पे कि एक रहेंगे तो सेफ रहेंगे, इसको आप कैसे देखते हो?
मैं इतना ही कहना चाहूंगी, राष्ट्र को एकजुट रहकर विकास के पथ पर अग्रसर रहने की अपील प्रधानमंत्री जी की वर्षों से है। उन्होंने जय घोष 2014 के बाद से सबका साथ सबके विकास का दिया। आज हम सब भाजपा के कार्यकर्ता प्रफुल्लित हैं कि जो किसी ने विपक्ष में अपेक्षा नहीं की थी, वो आज हमने जनता के आशीर्वाद से मुमकिन कर दिखाया है। पुनः केंद्र में नरेंद्र मोदी जी के नेतृत्व की सरकार बनी है और इस महाराष्ट्र के विधानसभा में भारतीय जनता पार्टी के नेतृत्व में प्रदेश की सरकार बनने जा रही है। महाराष्ट्र का ये माहौल देख मैं महाराष्ट्र के जन जन को, नागरिकों को अपनी ओर से आभार व्यक्त करती हूँ।
कितनी सीट चुन के आएंगे मैम बीजेपी के?
मेरा मानना है कि वो फलसफा, वो तकनीक जहां पर राजनीतिक उछल कूद में लोग कहीं ना कहीं अनुमान लगाने वाली राजनीति करते हैं, वो राजनीति मेरी राजनीति नहीं है। मेरी राजनीति है कार्यकर्ताओं के साथ जमीन से जुड़कर हर सीट पर कमल खिलाने की।
मॅडम, विरोधी लोक
भारतीय जनता पार्टी के नेतृत्व ने जिन जिन सीटों पर लड़ने का लक्ष्य रखा है, उस हर सीट पर कमल का फूल खिले, हम सभी कार्यकर्ताओं का वही लक्ष्य है, हम सभी कार्यकर्ताओं का वही मुझे लगता है समाधान है।
मॅडम, विरोधी.
भाजपला सत्तेचा माज आलाय, हा माज जनता उतरवणार असं वक्तव्य नाना पटोले यांनी केलंय. तर महाराष्ट्रात भाजप संपवण्याच्या अवस्थेत आहे, त्यांच्या नेत्यांच्या सभेला लोक प्रतिसाद देत नाहीये. योगींची अथवा कोणाचीही सभा घ्या, पण महाराष्ट्राच्या जनतेने आता ठरवलं आहे की भाजपला सत्तेतून उतरवायचंय. खामगाव, अकोला आणि इतर भागातील भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. आजही अकोल्यातही काँग्रेस आणि मित्र पक्षांत भाजपचे लोक प्रवेश करतायत असेही नाना पटोले यावेळी म्हणाले.
भाजप आता संपणाऱ्या अवस्थेमध्ये महाराष्ट्रात आलेला आहे. यांच्या नेत्यांच्या ज्या सभा होतात त्याला आता लोक प्रतिसादही देत नाही आहे आणि महाराष्ट्र जनतेने ठरवलेलं आहे की भाजपला आता सत्तेचा जो माज आलेला तो उतरवायचा. त्यामुळे योगीची सभा घ्या की कोणाची सभा घ्या, आणि त्याच्यामुळे आज भाजपमधले अनेक लोक, मी काल धामण आपल्या खामगावला होतो, खामगावला पण मी अनेक भाजपचे लोक कर्मठ कार्यकर्ते त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आज पण अकोल्यामध्ये अनेक भाजपचे नेते काँग्रेस आणि आमच्या सहकारी पक्षामध्ये प्रवेश करतात आहे. त्यामुळे भाजप आता ही मुठभर लोकांची राहिली हे आता सिद्ध झालेलं आहे आणि म्हणून असंख्य लोक आज महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करताना आपण पाहतोय.
येणाऱ्या आता या निवडणुकीनंतर काय चित्र राहील, काय वाटतं तुम्हाला?
मी काल पण सांगितले की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार बहुमताने येणार. भाजपला सत्तेचा एवढा माज आला की ते ओबीसीला कुत्रा म्हणतात, मराठ्यांचाही व्हॅल्यू त्यांच्याकडे नाही आणि त्याच्यामुळे हा सत्तेचा माज आता महाराष्ट्राची जनता उतरवेल. आपण पाहिलं असेल की भाजपचे कोल्हापूरचे नेते त्यांनी डायरेक्ट महिलांच्याबद्दलचे आक्षेप व्यक्त केले. त्यांच्यासाठी OBC असेल, मराठा असेल, महिला असेल, ह्या एकदमच अतिशूद्र व्यवस्थेतले आहेत आणि त्याच्यामुळे या लोकांचीच गरज त्यांना नाही, त्या पद्धतीचं ते वागतात आहेत आणि म्हणून याचा आम्ही तर निषेध करतोच. पण आता मराठा समाज, OBC समाजाने आणि महिलांनी आणि संपूर्ण जनतेने यांचा माज उतरवण्याची व्यवस्था भाजपची करावी एवढीच विनंती आम्ही करू शकतो.
दानवेंचा एक कार्यकर्त्याला लात मारतानाचा व्हिडिओ व्हायरल होते. रावसाहेब दानवेंचा कार्यकर्त्याला लात मारण्याचा व्हिडिओ व्हायरल होते, त्याच्या कृत्याकडे कसं पाहता?
म्हणून तुम्हाला सांगायचं आहे की सत्तेचा माज आहे, तो माज उतरवलाच पाहिजे. ते कार्यकर्त्याला लाता मारतील, OBCना कुत्रा म्हणतील, मराठा थोडेसे आहेत त्यांची गरज नाही आम्हाला. मग आता यांना कोणाची गरज राहिलेली नाही आहे, यांना स्वतःच्या मताने निवडून येऊ द्या आणि जनतेने सगळी महाविकास आघाडीला मतदान करावं.
चोपडा विधानसभा मतदारसंघातील महायुती शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार प्राचार्य चंद्रकांत सोनावणे यांनी आज चोपडा शहरात प्रचार रॅलीच्या माध्यमातून मतदारसंघापर्यंत होम टू होम असा प्रचार केला आहे. यावेळी ठिकठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी रांगोळी काढण्यात आली होती. तसेच महिला औक्षण करून फुलांचा वर्षाव करत मोठ्या संख्येने प्रतिसाद देत होते. कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला असा घोषणा देखील यावेळी देण्यात आल्या.
अण्णासाहेब, आज चोपडा शहरामध्ये आपला प्रचार दौरा झाला. त्या प्रचार दरम्यान आपल्या आरती आणि फुलांचा वर्षाव करण्यात आला आणि लोकांचा भरभरून असा प्रतिसाद मिळत आहे. काय सांगणार या संदर्भात?
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा विचार घेऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना आम्हाला सहकार्य लाभते पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय अनिलदादा पाटील आणि आदरणीय आमदार लता सोनवणे. सारे महायुतीचे जे पक्ष आहेत, मग त्यामध्ये शिवसेना आहे, भाजप आहे, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट आहेत आणि RPI, या साऱ्यांच्या सहकार्याने आम्ही शहरामध्ये आज प्रचार रॅलीत सुरुवात केली. आमदार लता सोनवणे गेल्या 3-4 दिवसापासून प्रत्येक प्रभागामध्ये फिरताय. जनतेला माहिती आहे काम करणारं कोण आहे म्हणून, आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री इतकं काम करतायत की जनता प्रत्यक्ष डोळ्याने पाहते. लाडक्या बहिणींसाठी दिलेले भाऊबीज असो, आनंदाचा सीता असो, आपला दवाखाना असो, या विविध योजना असो, या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्र हा प्रगतीपथाकडे, विकासाकडे जे घोडदौड करतोय, याच्यामुळेच आज महाराष्ट्रातली जनता अतिशय आनंदी आहे. अतिशय आनंद असल्यामुळे ते उत्साहाने आमचं स्वागत करतात. आमदार लता सोनवणेच्या कालखंडामध्ये या तालुक्यामध्ये जवळपास 2600-2700 कोटीची कामं आलेली आहेत. काही लोक म्हणतात की बोर्डाचा विकास, त्यांना मी म्हणतो की तुम्ही ज्या धृतराष्ट्रासारख्या अंधपणाने बघू नका. धृतराष्ट्र अंध होते त्यामुळे त्यांना दिसत नव्हतं. आपण डोळे उघडा. जी गावं कधी तालुक्याच्या जनतेला माहीत नव्हती की आपल्या तालुक्यात आहे, त्या गावांपर्यंत आमचा विकास पोहोचला. आणि बोर्ड आम्ही याच्यासाठीच लावतो की जनतेला माहिती पडलं पाहिजे की काम कुठे आहे आणि किती लाखाचं आहे, किती करोडचं मंजूर झालेलं आहे. काही लोक हे व्यक्ती देशाने प्रेरित झालेले आहेत. या व्यक्ती देशामुळे या लोकांच्या डोळ्यावर जी पट्टी आहे ती पट्टी जनता 20 तारखेला उतरवेल आणि 100% या ठिकाणी धनुष्य बाणावरती मतदान करून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेंचा हा शिवसैनिक महाराष्ट्राच्या विधानसभेवर पाठवल्याशिवाय चोपड्याची जनता राहणार नाही.
अण्णासाहेब, एकीकडे आपण आहे ना, एकीकडे सर्व पक्षाचे पदाधिकारी, एक संपूर्ण म्हणजे विरोधाभास सारखा झालेला आहे. काय सांगणार याकडे?
जनतेला माहिती आहे ना, एकीकडे रावण सेना आणि एकीकडे राम सेना आहे, त्यामुळे जनता ठरवणार आहे सहकारामध्ये कोणी काय केलं हे येणाऱ्या सभेमध्ये आम्ही शांततेत मांडू आणि जनतेला साऱ्या गोष्टी समजून सांगू. जनतेला चांगल्या पद्धतीने चोपड्याच्या माहिती आहे आणि चोपड्याची जनता अतिशय बुद्धिमान, हुशार आहे आणि ती माणसाची ओळख चांगल्या पद्धतीने झाली. विकास करणारा कोण आहे आणि विकासाच्या आड येणारे झारीतील शुक्राचार्य कोण हे चांगल्या पद्धतीने चोपड्याची जनता ओळखून आहे. त्यामुळे कोणी किती विरोध केला तरी आपण पाहत आहात की चोपड्याची जनता ज्या आनंदाने, ज्या उत्साहाने आमचं स्वागत करते, त्यामुळे आम्हाला कोणतीच मनामध्ये शंका नाही की ते आमच्याबरोबर आहे, आमच्याबरोबर आहे, पूर्वी होती, आता येईन, भविष्यातही राहील.
किरीट सोमय्या पुन्हा एकदा नवघर पोलीस ठाण्यात दाखल झाले असून त्यांनी सामनाला नोटीस पाठवली आहे. तर सोमय्या आज पुन्हा एकदा नवघर पोलीस ठाण्यात दाखल झाले आहेत. किरीट सोमय्या आणि त्यांच्या कुटुंबाबद्दल गंभीर आरोप असलेली बातमी सामनामध्ये आली होती. याबाबत त्यांनी सामनाला नोटीस पाठवली आहे. तसेच मराठी मुस्लिम सेवा संघाच्या आर्थिक व्यवहाराच्या चौकशीची मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. उद्धव ठाकरे यांची बॅग तपासली तशी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची तपासली होती का, आता माफी मागा अशी मागणी सोमय्या यांनी यावेळी केली आहे. तर पटोले यांचे मानसिक संतुलन बिघडले असल्याचंही सोमय्या यावेळी म्हणाले.
सामना वर्तमानपत्राच्या विरोधात तक्रार दाखल करण्यासाठी नवघर पोलीस ठाण्यामध्ये आलेला आहेत. काय नेमकी तुमची मागणी आहे?
उद्धव ठाकरे आपला उद्धटपणा सोडत नाहीये. सामना पेपरात पुन्हा एकदा त्यांनी सोमय्या यांच्या विरोधात अशा प्रकारचे खोटी चुकीची बातमी दिली आहे आणि त्यामुळे माझ्या वकिलांनी आज सामना पेपरचे मालक, संपादक, संचालक यांचा नोटीस दिली आहे. सामना पेपरचे जे मालिक आहे प्रबोधन प्रकाशन, त्याचे मालिक आहे उद्धव ठाकरे, डिरेक्टर आहे आदित्य ठाकरे आणि संपादक आहेत संजय राऊत. इथे आज आम्ही गुन्हा दाखल करण्यासाठी अर्ज दिला आहे. सामनानी ताबडतोब माफी मागितली नाही, उद्धव ठाकरे संजय राऊतनी माफी मागितली नाही तर पुढच्या आठवड्यात आम्ही यांच्या विरोधात न्यायालयात क्रिमिनल पिटिशन आणि सिव्हिल पिटिशन दाखल करणार.
किरीटजी, हे करंदीकर जी
काहीतरी पुरावे असेल, काहीतरी पुरावे असेल, कोणाशी बोलणं झालं असेल त्यांचं, त्या तक्रारदार असतील, त्या अनुषंगाने ही बातमी.
एक पुरावा नहीं है, कारण की उद्धव ठाकरे असं समजते हैं कि मैं मुंबई का शहंशाह हूं, मैं कुछ भी बोल सकता हूं. पुरावे असते तर संजय राऊतला 15 दिवसाची जेल झाली असती का? पुरावे असते तर 2016 मध्ये, 2017 मध्ये दोनदा हायकोर्टात सामनाने माफी मागितली असती का? सोमय्या विरुद्ध काय छापायचं नाही, त्याला चॅलेंज केलं असतं. यावेळी पण काही नाही, काय दमडीचा आमचा संबंध नाही आणि म्हणून माफी तर मागावी लागणार आणि पुन्हा एकदा हायकोर्टात पण चॅलेंज होणार.
काय विषय संदर्भ
आशिष करंदीकर जे आहेत ते जुहू पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भात गेले होते, त्यांची तक्रार घेतली नाही असं देखील सामनामध्ये म्हटलं गेलंय. नेमकं किरीटजी हे प्रकरण काय आहे? तुमच्यावर
काय आहे, काय
ते
गंभीर आरोप केले.
संदर्भ आहे?
संजय राऊत आणि उद्धव ठाकरेला माहित असेल. ते जर विचारत असेल तर पोलीस कमिशनरला विचारत. त्यात मेधा सोमय्या, किरीट सोमय्या, सोमय्या परिवार, सोमय्या दाम्पत्य त्या सामनामध्ये दिले का एक पण डॉक्युमेंट? म्हणून आजचे उद्धव ठाकरेची उद्धटगिरी चालणार नाही. संजय राऊत 15 दिवसासाठी गेलेत, आता सामनाचे मालक आणि चालक आणि संपादक यांना पण धडा शिकवणार.
किरीट सोमय्या अनेकांची फाईल काढत असतात, म्हणून किरीट सोमय्या कुठला तरी राग द्वेष निर्माण करण्यासाठी आता अशा प्रकारचं हत्यार या तंत्र वापरणं गेलं.
हो, जे वोट जिहाद जे आहे त्या वोट जिहाद याला कोणी जर हत्यार आणि तंत्र म्हणत असेल तर मी त्याला दुर्दैव म्हणणार आहे. आज आम्ही दुसरी जी तक्रार दाखल केली आहे, हे जे मराठी मुस्लिम सेवा संघ याच्या विरोधात दाखल केली आहे. आधी इथे तक्रार दाखल केली होती, आता आम्हाला अधिकृत माहिती मिळाली आहे. मराठी मुस्लिम सेवा संघ 400 NGOचा महासंघ महाराष्ट्रात 1000 सभा करीत आहेत. पैसा कुठून येतो? तर आता बँक खात्यात 2024 पर्यंत फक्त 500 रुपये जमा होते. हा पैसा मग मालेगावहून जो 125 कोटी रुपये कॅश ट्रान्सफर गेली तो आहे का? त्या संबंधी पण आज आम्ही मुलुंड पोलीस स्टेशन आणि निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे.
असे लोक आता डोके वर काढतायत, मात्र गृह खातं आपल्याकडे होतं. का वाटतं निवडणूक अधिकारी यावरती कशावेळी कठोर कारवाई करू शकतात?
निश्चितपणे, कारण की हे जे मालेगावची घटना ऑक्टोबरमध्ये झाली, लव जिहाद ह्या महिन्यात झालेला आहे आणि त्यामुळे मालेगावमध्ये कारवाई सुरू झालेली आहे. आता पैसा कुठे गेला, पैसा कसा आला त्याची माहिती आली, कुठे गेला त्याची माहिती.
सर, किती कोटी असेल ही रक्कम आणि हा जाळं किती?
125 कोटी रुपये, त्यातला 49 कोटी रुपये हवालाने मुंबईत आले आहे.
तुम्ही
माझा प्रश्न या मुस्लिम मराठी मुस्लिम सेवा संघ, पैसे कहाँ से आ रहे आपके पास? बँकेत धर्मादाय आयुक्त सगळीकडे फक्त 500 रुपये.
तुम्हाला काय वाटतं नेमकं कोण मराठी मुस्लिम सेवा संघाचा पाठी आहे? थेट आरोप कोणावर आहेत का?
हा, हे काँग्रेसचे नेते त्यांना दाद देतात, उलेमा काउन्सिल असो, हे असो, ते असो. मला एक आणखीन गोष्ट सांगायची आहे. उद्धव ठाकरे स्वतःला शहेनशाह समजतात. त्यांचा हेलिकॉप्टर काल तपासलं, एवढी आरडा ओरड करायला लागली, फडणवीस का चेक किया है क्या, शिंदे का चेक किया है. हो, गेल्या आठवड्यात 5 नोव्हेंबरला कोल्हापूरला फडणवीसचा बेगा तपासल्या गेल्या. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला 17 मे 2024 ला शिंदेचं हेलिकॉप्टर मुख्यमंत्र्यांचा आणि बेगा तपासण्यात आल्या होत्या. उद्धव ठाकरे शहेनशाह असेल, त्यांचा मातोश्री 2चा, बाकी फक्त विधान परिषदेचे आमदार आहेत. जर त्यांना भीती वाटत असेल की कोविडचा जो पैसा ढापलाय त्याची हेराफेरी करताना पकडलं जाणार, तर देव त्यांना वाचवावे.
माझ्या नावाचा दुसरा उमेदवार देऊन आणि माझ्या प्रचार गीत वापरून जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जात आहे, असा आरोप आशा शिंदे यांनी केला. त्याचबरोबर विकासाची कामं बघून जनतेचा कौल आमच्याकडे आहे, मीच विजयी उमेदवार आहे. तसेच बघते बहिणींना माहित आहे की लाडकी बहीण योजना ही निवडणुकीपुरतीच आहे. सख्खी बहीण जी पाठीवर जन्मलेली आहे ती सावलीसारखी त्यांच्या पाठीशी उभी राहील, तिची जाण नाही तर इतरांची काय असणार, असेही त्या यावेळी म्हणाल्या.
विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे, प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. लोहा कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत पाहायला मिळते, कसं बघता याकडे आपण?
नाही, मी तिरंगी लढत मला माहिती आहे की विकासाची कामं बघून जनतेचा कौल आमच्याकडेच आहे आणि नक्कीच जनता ह्याची दखल घेईल. त्याच्यामुळं मी विनिंग कॅन्डिडेट आहे असंच बघते.
खासदार जे विद्यमान माजी आमदार खासदार आहेत प्रताप पाटील चिखलीकर यांनी असं जाहीर केलं आहे की सर्व मतदारसंघातल्या बहिणी माझ्या पाठीशी राहतील, याकडे कसं पाहता?
नाही, बहिणी खूप हुशार आहेत, कारण बहिणींना माहिती आहे की ह्या मतदानापुरत्याच बहिणी आहेत. कारण जी बहीण सख्खी बहीण त्याच्या पाठीवर जन्मलेली आणि 60 वर्ष सावलीसारखी पाठीमागे उभे राहिलेली, त्या बहिणीची जाण नाही आहे तर दुसऱ्या बहिणीचा काही प्रश्नच येत नाही. बहिणी सगळं जाणून आहेत आणि बहिणीला माहिती आहे की बहीणच दुःख जाणते, भाऊ नाही. त्याच्यामुळे बहिणी मलाच मतदान करणार आहेत.
प्रकरण झाले,
आपलं नाव आणि प्रचार गीत दोन्ही चोरले, त्याबद्दल काय सांगाल? काय तक्रार केली का त्याबद्दल?
हो, माझ्याच नावाची दुसरी एक महिला उभं केलेली आहे. ती आपल्या मतदारसंघातली सुद्धा नाही आहे, तिला कधी कोणी बघितलेलं नाही आणि बघणार पण नाही. आणि तिचा त्या भोंग्यावरती फोटोसुद्धा नाही आहे, कारण मला सगळे ओळखतात. ते भोंगा ते जर बघितलं तर लोकांना कळेल की ही काही आशा शिंदे कोण आहे माहीत नाही. तर त्यांनी तेवढंच केलं नाही तर माझं गाणं पण वापरले, आशाताई तुम्ही रणरागिणी, आणि आमच्या नेत्यांचे फोटो म्हणजे शेका पक्षाचे नेते भाई कैलासवासी भाई केशवरावजी धोंडगे साहेब आणि गुरुनाथरावजी कोरडे साहेबांचा पण फोटो त्यांनी लावला आहे. मी आता इलेक्शन कमिशनकडं तक्रार केलेली आहे आणि ते आता तासाभरात ॲक्शन घेतील. पण तुम्ही सगळ्यांनी मतदारांनी दिशाभूल होऊ नका, कारण दिशाभूल करण्याचाच हा प्रयत्न आहे. आणि तुम्ही ते लक्ष न देता, नावाकडे लक्ष न देता, माझा नंबर 3 आहे वरून, आशाताई श्यामसुंदर शिंदे, माझी निशाणी आहे शिट्टी, तर तुम्ही हेच बटन दाबायचं आहे शिट्टीचं, म्हणजे माझं, आणि ही माझी शिट्टी. कन्फ्यूज होऊ नका ही विनंती.
हे प्रकरण जे झाले ते जाणून बुजून केले?
हो, अर्थात जाणून बुजूनच केलं आहे. त्यांनी 6 महिन्यापासूनच ही महिला शोधून ठेवली होती, पण त्यांना असं वाटलं की श्यामसुंदर शिंदे साहेब फॉर्म भरतील म्हणून आधी त्यांनी श्यामसुंदर शिंदे नावाच्या माणसाचा फॉर्म भरला आणि मी भरल्याबरोबर त्याच दिवशी त्या आशा शिंदेचा फॉर्म भरला. पण जनता एवढी आता हुशार झाली आहे, जागरूक झाली आहे आणि आजकाल व्हॉट्सॲप किंवा Facebook, Instagram किंवा तुमच्यासारख्या न्यूज
कोण करते हे नेमकं? म्हणजे आक्षेप आहे तुमचा कोणावर?
नाही, आक्षेप घेऊन काय उपयोग आहे, कारण केलं ते केलं. आता म्हणजे आपण कोणाला म्हणूनही काही उपयोग नाही, त्याच्यामुळं माझा आक्षेप कुणावरही नाही, कारण त्यांचा हातखंडा कोणी धरू शकत नाही हे मी ऐकलं होतं, पण आता प्रत्यक्षात बघितलं.
आज अजित पवारांची सभा लोहामध्ये पार पडते, याकडे कसं पाहता?
नाही, आता ते युतीचे नेते आहेत, त्यांचा उमेदवार आहे, तर ती सभा होईलच. आता बघू काय होतं.
आपण निवडून येण्यासाठी काय व्यूहरचना तयार केली आहे?
सगळ्यांनाच माहिती आहे की आमचं नावच विकास करणारे म्हणून आहे. आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी गेल्या 60 वर्षामध्ये जे झालं नाही आपल्या मतदारसंघात ते शक्य करून दाखवलेलं आहे आणि विकासाच्याच मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवत आहोत. आणि जी मतदारसंघामध्ये आम्ही आलो तेव्हापासूनची शांतता आणि प्रत्येकाच्या समस्या जाणून घेऊन सोडवणं हे खूप जणांना अनुभव आलेला आहे. आपल्याला सांगायची पण गरज नाही, जिथं गेलं तिथं ते उठून सांगतात, ताई असं झालं, आम्ही आलो होतो तर तुम्ही हे केलं ते केलं आणि म्हणून आम्ही तुमच्याकडं येणार आहोत किंवा तुमचं काम करणार आहोत.